हार्पिकने आपण रेग्युलर आपलं toilet क्लीन करत असतो, पण बऱ्याच वेळा काय होतं की ते toilet थोडे दिवस झाले की त्यावरती पिवळसर लेअर जमा होते आणि toilet आपलं डल दिसतं, ते जसं व्हाईट आहे तसं दिसत नाही. ॲसिडने ते साफ केल्यानंतर पूर्ण क्लीन होतं, पण आता प्रत्येक वेळी आपण ॲसिडचा यूज करू शकत नाही. तर अशा वेळी आपल्याला घरामध्ये रिन आला तर नेहमीच असतं, तर त्याच्या मदतीने तुम्ही तुमचं अगदी डल झालेलं toilet क्लीन करू शकता. आता पाहू शकता अशा पद्धतीचं toilet हे झालेलं आहे, म्हणजे भरपूर दिवस यामध्ये renala नाही टाकलं तर यामध्ये अशी पिवळसर किंवा डल असं हे toilet दिसतं. तर यावरती आता नेहमी आपण हार्पिकने जसं साफ करतो तसं अगोदर क्लीन करून घ्यायचं आहे. तर रिन आला आणि हार्पिक हे दोन्ही एकत्र करायचं नाही, अगोदर हार्पिकने पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. आता हार्पिक लावल्यानंतर याला एक दहा ते पंधरा मिनिटासाठी सा ठेवून द्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिट झाल्यानंतर हे परत आपल्याला घासून घ्यायचं आहे. तोपर्यंत हार्पिकची रिॲक्शन होते आणि toilet बऱ्यापैकी क्लीन होतं. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर आता ह्याला मी परत अशा पद्धतीने घासून घेत आहे. आता हे क्लीन करून घेतल्यानंतर आता तुम्हाला दिसतं, आता हार्पिकनं आपण साफ करतो पण तेवढं व्हाईटनेस याला येत नाही, जसं आपल्याला वाटतं की toilet आपलं एकदम छान चकचकीत असावं. तर घासल्यानंतर पण बघा थोडंफार क्लीन होतं, पण ते पूर्ण आता ह्याच्यावरती हे जे क्षाराचे डाग पाण्याचे पाणी जात असतं त्या ठिकाणीच बघा असे पिवळसर झालेलं असतं आणि पाणी आतमध्ये साठून ज्या ठिकाणी राहतं भांड्यामध्ये तिथं पण ते पाण्याची लेयर जमा झालेली असते पिवळसर, तिथं हार्पिक लावून पण आपण ठेवू शकत नाही कारण पाणी असतं. तर बघा असं आतमध्ये एकदम पिवळसर असं हे लेयर जमा झालेले आहे आणि हे हार्पिकने किती जर वेळा घासलं तर ते पाण्यामध्ये हार्पिकचा तेवढा इफेक्ट राहत नाही आणि ते हार toilet तेवढं क्लीन होत नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे दिसत आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते. हे पाण्याचेच डाग यावरती जमा होत असतात, रेग्युलर पाण्या पाण्यामध्ये क्षार असतात आणि रेग्युलर पाण्याचा सततचा वापर होत असल्यामुळे आता पाहू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला रिन आलाचा यूज फक्त आता हार्पिकने स्वच्छ करून झाल्यानंतर रिन आला आहे ते काय करायचं आहे आपल्याला असं यावरती टाकून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी याला असंच सोडून द्यायचं आहे. आता इथं आपण थोडंसं ब्रशनं तुम्ही घासूसुद्धा शकता किंवा नाही घासलं असंच ठेवून दिलं तरीसुद्धा ते आपोआप आपलं toilet क्लीन करतं. बघा आतमध्ये तुम्ही पाहू शकता यामध्ये किती फरक दिसतोय. तर तुम्ही एखाद्या घासणीचा यूज करत असाल किंवा ब्रशचा ज्या कोणत्या यूज करता त्याच्याने बघा हे आतमधून तुम्ही नंतर एकदा घासून घेऊ शकता आणि फ्लश आउट केलं तर toilet अगदी छान पांढरं शुभ्र व्हाईट बऱ्यापैकी होऊन जातं. पाहू शकता अगोदर किती पिवळसर यावरती लेअर जमा झालेली होती आणि आता toilet चा कलर खूपच यामध्ये फरक दिसून येतो. आतमध्ये तुम्ही पाहू शकता जी पाण्यामध्ये जी साईडने लेअर तयार झालेली होती पिवळसर अशी ती पूर्ण निघून गेलेली आहे. तर अशा पद्धतीने नक्कीच रिन आलाचा वापर करून तुम्ही तुमचं toilet नेहमीच क्लीन ठेवू शकता.